सौ अनुराधाताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. मृणाल मॅडम त्यांचा मानचिन्ह देऊन सत्कार करतील.
आज या ठिकाणी आपल्या सर्व माझ्या माता भगिनींना मृणालताईंनी 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त हा छानसा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम सर्व माझ्या महिलांना मी जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि आज ज्यांच्यामुळे आपण एकत्र आलो आणि आपल्या सगळ्यांच्याच छोट्या छोट्या स्पर्धा ठेवल्या, गायन स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा, वेशभूषा, नृत्यकला, या सगळ्या स्पर्धा महिलांसाठी आयोजित केल्या, अशा मृणालताई त्यांच्यासाठी खूप खूप जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे की महिलांच्या कलागुणांना वाव देऊन त्यांनी MD फाउंडेशनच्या माध्यमातून घरातली स्त्री ही घरात न राहता, चार भिंतीच्या आत न राहता तिने घराच्या बाहेर पडून आपल्या कलागुणांना वाव देऊन आपले जे इच्छा, आकांक्षा, स्वप्न आहेत, आपले जे विचार आहेत ते मांडण्याचा एक प्लॅटफॉर्म त्यांनी आपल्या या महिला दिनानिमित्त या ठिकाणी आपल्यासमोर सादर केलेला आहे. खरोखरच मृणालताईंचं खूप खूप कौतुक. आणि मी आल्यापासून बऱ्याच महिलांचं वक्तृत्व ऐकलं, खरोखरच खूप चांगले विचार मांडले महिलांनी. कुणी इंजिनियर आहे, कुणी HR आहे, कुणी गृहिणी आहे, कुणी व्यावसायिक आहे. तर या सगळ्याच महिला आजची जी महिला आहे खूप सबल आहे, सक्षम आहे आणि या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीने सगळे विचार आपल्याला आपल्या जवळ आणून ठेवलेले आहेत. जे आपले मोबाईल आहे, लॅपटॉप आहे, टीव्हीमुळे आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कळालेल्या आहेत. परंतु यापूर्वीची परिस्थिती अशी नव्हती. आज आपण या ठिकाणी ज्या बसलेला आहात, आपण सर्वजण सावित्रीच्या लेकी आहोत. आपण मोठ्या सन्मानाने या ठिकाणी शिक्षण घेऊन मोठ्या पदावर आहोत. त्याचं खरं श्रेय जातं आपल्या सावित्री माईंना. त्यांनी स्त्री शिक्षणासाठी खूप समाजाशी झगडल्या त्या. ज्योतिबारावांनी त्यांना सुशिक्षित करण्यासाठी शिक्षणाचे धडे दिले, परंतु समाजाने त्यांना बिलकुल ॲक्सेप्ट केलेलं नाही. त्यांनी शेणाचे गोळे घेतले, मातीचे गोळे घेतले, परंतु समाजाच्या त्या विकृत विचाराला त्यांनी बळी पडल्या नाही आणि आपलं शिक्षण चालू ठेवलं. त्या आपल्या भारतातील पहिल्या महिला स्त्री शिक्षिका झाल्या आणि त्यांनी ज्योतिबारावांचे एक विचार समाजात रुजवायला सुरुवात केली की माझी पत्नी शिकल्यानंतर प्रत्येक घरातली लेक ही शिकली पाहिजे. जर एका कुटुंबातली स्त्री शिकली तर ते कुटुंब सक्षम बनतं आणि एक कुटुंब सक्षम बनलं तर तो समाज सक्षम बनतो. आणि हा समाज सक्षम बनवण्यासाठी महात्मा ज्योतिबारावांनी आपल्या सावित्रीबाईंना घडवलं आणि त्यांना शिक्षणासाठी परदेशात देखील पाठवलं. त्या सावित्रीबाईंचं आज कौतुक केल्याशिवाय राहत नाही.
आज आपल्या देशातील बऱ्याचशा महिला सर्व क्षेत्रात अग्रेसर आहेत, मोठ्या मोठ्या पदावर आहेत, खूप चांगल्या जबाबदाऱ्या पार पाडतात. तर प्रतिभाताई पाटील असतील, त्यांनी राष्ट्रपती पदाची भूमिका पार पडली. आज महापौर आहेत, मंत्री आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, नगरसेवक आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत. आपण सुद्धा गृहिणी म्हणून खूप चांगल्या जबाबदाऱ्या पार पडतो. एक महिला म्हटलं तर तिला प्रथम आपली जबाबदारी असते ते आपलं कुटुंब, आपला संसार, आपला नवरा, मुलं, सासू सासरे या सगळ्यांच्या जबाबदाऱ्या पार पाडून ती घराच्या बाहेर पडताना जॉब करते, व्यवसाय करते, मोठी मोठी सामाजिक कार्य करते. परंतु पुरुष हा घरातनं बाहेर पडल्यानंतर फक्त आपल्या हातामध्ये डबा घेतो आणि बाहेर पडून चार पैसे कमवण्यासाठी आपला व्यवसाय, उद्योग व्यवसाय करतात. परंतु महिला या दोन्ही जबाबदाऱ्या करतात, घरातल्या कुटुंबाची जबाबदारी आणि त्याचबरोबर जगामध्ये, समाजामध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून कसं समाजामध्ये चालता येईल अशी 2 in 1 भूमिका बजावते. हे सगळं करत असताना महिलांनो, माझ्या भगिनींनो, मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की तुम्ही स्वतः ह्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पडत असताना तुम्हाला स्वतःला काय वाटतंय, तुमची कुठली इच्छा, कुठलं स्वप्न अपूर्ण राहिले, तुमचा कुठला छंद आहे, तो छंद जोपासा, स्वतःसाठी जगा, तोच तुमचा वेळ, स्वतःवर प्रेम करण्यासाठी थोडा वेळ घालवा. तुम्हाला गाणं म्हणायला आवडत असेल, पुस्तकं वाचायला आवडत असेल, कुणाला झोपायला आवडतं, कुणाला TV पाहायला आवडतं, कुणाला कादंबऱ्या वाचायला आवडतं, असे तुमचे जे छंद असतील, काही असेल, त्या छंदासाठी स्वतःसाठी वेळ द्या. दिवसभरातला एक तासभर स्वतःसाठी व्यायाम करा. जर तुम्ही सक्षम राहिला तर तुमचं कुटुंब चांगल्या पद्धतीने राहणार आहे आणि कुटुंब चांगलं राहिलं तर नक्कीच आपला समाज, आपला भारत देश हा जगावर एक दिवस राज्य करील. मला या ठिकाणी खरोखरच खूप आनंद होत आहे की महिलांचे वेगवेगळे प्रोग्राम या ठिकाणी राबवले आणि त्यासाठी दिग्गज परीक्षक मृणालताईंनी या ठिकाणी बसवलेत आणि त्यांनाही प्रश्न पडला असेल की या एवढ्या छान छान भाषण करणाऱ्या आमच्या महिला आहेत, त्यातील कोणाला निवडावं. खरोखरच सगळ्यांचं खूप मनापासून कौतुक आणि स्पेशली thanks Firoz सरांनी खूप छान डान्स केला. सरांनी पवनाथडीमध्ये देखील खूप नागरिकांचं मनोरंजन केलं. दररोज ते स्टेजवर डान्स करायचे, येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचं मनोरंजन करायचे.
या सगळ्या गोष्टी घडत असताना समाजातील प्रत्येक घटकाला सोबत घेऊन आपण सगळे सामाजिक कार्य केले पाहिजे, याचं उत्तम उदाहरण मृणालताईंनी आज या ठिकाणी दाखवून दिलं की त्यांनी लहान मुलं, महिला आणि सगळ्यांनाच या ठिकाणी पुरुषांना देखील आमंत्रित करून आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन हा आमचा महिला दिनाचा कार्यक्रम करतोय हे सिद्ध करून दाखवलं. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आभार म्हणून माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.